मुंबई महानगर क्षेत्रात भविष्यात रोपवेच्या माध्यमातून केबल कार प्रकल्प राबवण्यास केंद्रीय वाहतूक व महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी स्वतः मान्यता दिली असून लवकरच या प्रकल्पाचे सर्वेक्षण करून विकास आराखडा अर्थात डीपीआर तयार करण्यात येईल, अशी माहिती राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिली आहे. नवी दिल्ली येथे केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी सर्व राज्यांच्या परिवहन मंत्र्यांची बैठक आयोजित केली होती. या बैठकीदरम्यान परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी केंद्रीय परिवहन मंत्री गडकरी यांची विशेष भेट घेऊन मुंबई महानगर क्षेत्रात केबल कार प्रकल्प राबवण्यासाठी केंद्र सरकारद्वारे पर्वतमाला परियोजना अंतर्गत सार्वजनिक खाजगी भागीदारी म्हणजेच पीपीपी अथवा केंद्र व राज्य शासनाच्या संयुक्त आर्थिक भागीदारीने रोपवे विकसित करण्याच्या प्रकल्पाचे सादरीकरण केले आहे. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी मुंबईच्या एकूणच वाहतुकी संदर्भात प्रकल्प अहवाल सादर करताना विमानतळापासून उपनगरांमध्ये कोणत्याही ठिकाणी जाण्यासाठी कमीत कमी वेळ लागावा अशा पद्धतीची एकत्रित वाहतूक व्यवस्था विकसित करण्याच्या प्रकल्पाचे देखील सर्वेक्षण करावे अशा सूचना दिल्या आहे. परिवहन मंत्री सरनाईक यांनी वेगवेगळ्या उपनगरांमधून कमीत कमी वेळात मुंबई विमानतळाला पोहोचता येईल असा एकत्रित वाहतूक आराखडा लवकरच सादर केला जाईल असं देखील सांगितलं आहे. दरम्यान मुंबई महानगर क्षेत्र विकास प्राधिकरणाच्या दृष्टीने या प्रकल्पाचे महत्त्व अनन्यसाधारण आहे. पालघरपासून रायगड जिल्ह्यातील उरण पेणपर्यंत पसरलेल्या एकूण क्षेत्रामध्ये नागरीकरणाचा वेग वाढत आहे. रस्ते वाहतूक, रेल्वे, मेट्रो यांसारख्या सार्वजनिक वाहतूक सेवेवर दिवसेंदिवस पडणारा ताण लक्षात घेता भविष्यात केबल कार सारखी हवाई सेवा विकसित होणे आवश्यक आहे. त्यासाठी या प्रकल्पाचे सर्वेक्षण करून विकास आराखडा म्हणजेच डीपीआर तयार करणे गरजेचं असल्याचे यावेळी सांगण्यात आलं आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.